नमस्कार, आपण पाहताय Abhijat Marathi. एक मोठी अपडेट घेऊन मित्रांनो मी आलेलो आहे. थंबनेलवर आपण पाहिलंच असेल की BARTI CET 2025चा निकाल अखेरीस जाहीर झालेला आहे, गुणपत्रिका जाहीर झालेली आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI Pune यांच्या वतीने 10/11/2025चं मित्रांनो हे एक पत्र आहे आणि BARTI, TRT, सारथी, महाज्योती आणि आर्टीद्वारे स्पर्धात्मक परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना 2025-26साठी आयोजित केलेल्या सामायिक प्रवेश परीक्षामध्ये प्राप्त झालेले गुण पाहण्याची सोय उपलब्ध करून देण्याबाबतचं हे पत्र या ठिकाणी आहे. महाराष्ट्र राज्यातील BARTI, TRT, Mahajyoti, Sarathi, Mahajyoti, RT या संस्थेच्या लाभार्थी गटाकरिता राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 संबंधित विविध योजनाच्या लाभार्थी निवडीकरता सर्वकष धोरणांतर्गत सामायिक प्रवेश परीक्षेचे कॉमन एंट्रान्स टेस्ट CET ज्याला म्हणता येईल आयोजन 16 सप्टेंबर 2025 ते 30 सप्टेंबर 2025, 17 ऑक्टोबर 2025 या कालावधीत करण्यात आले होते. आणि या परीक्षेमधील प्रश्न उत्तरे संदर्भात आन्सर की, रिस्पॉन्स शीट आणि आक्षेप नोंदविण्यास सुविधा चॅलेंज पोर्टलद्वारे दिनांक 6 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर 2025 आणि 19 ऑक्टोबर ते 22 ऑक्टोबर 2025 उपलब्ध करून देण्यात आले होते. मित्रांनो, दिनांक 4/11/2025 रोजी प्रसिद्ध असलेल्या प्रसिद्धीपत्रक 1, प्रसिद्धीपत्रक 2 नुसार उमेदवारांना त्यांच्या निकालाची प्रत स्कोर कार्ड 11/11/2025 पासून 14/11/2025 पर्यंत, म्हणजे आजपासून ही सुरुवात झालेली आहे, या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आपण आणखीही स्कोर कार्ड जर बघितला नसेल, ज्यांनी परीक्षा दिलेली होती त्यांनी आता आपला स्कोर कार्ड बघण्याची सुविधा या ठिकाणी लागू होते. आपला या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या उमेदवाराने Obtained Marks आणि पर्सेंटाइल मार्क या ठिकाणी स्कोर आपला नॉर्मलायझेशन स्कोर याचा अंतर्भाव असेल तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची या ठिकाणी ही माहिती सांगितलेली आहे. निकालाची प्रत स्कोअर कार्ड उपलब्ध करून घेण्यासाठी उमेदवारांनी BARTI, सारथी, महाज्योती, TRT आणि RT या संस्थेच्या ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला URL लिंकला लॉग इन करून आपला email ID, password, online form भरताना जो युजर नेम, पासवर्ड वापरला आहे याबाबतचा योग्य ती माहिती नोंदवून निकालाची प्रत स्कोअर कार्ड उपलब्ध करून घ्यावी. परीक्षा निहाय अंतिम गुणवत्ता याद्या या सामान्यीकृत गुणवत्तानुसार पर्सेंटेज स्कोअर आणि नॉर्मलायझेशन स्कोअर असा संबंधित संस्थेमार्फत प्रसिद्ध केल्या जातील, तरी सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी, अशा पद्धतीची ही माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि आपल्याला सदरील जो स्कोर पाहायचा आहे, नॉर्मलायझेशन स्कोर पाहायचा आहे, तो या ठिकाणी प्रसिद्ध केले आपल्याला जातील आणि सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यायची. तत्पूर्वी आपण आपला पासवर्ड आणि युजर नेम या ठिकाणी आपल्याला स्कोर करून घ्यायचा आहे, तो पाहून घ्यायचा आहे. अशा पद्धतीची ही सूचना महासंचालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI Pune तथा सदस्य स्पर्धा परीक्षा पूर्व परीक्षा कार्यक्रम संयंत्रण अंमलबजावणी समिती यांच्यामार्फत या ठिकाणी हे पत्र आपल्याकडे आलेलं आहे. आपण या ठिकाणी प्रकाशित करत आहोत. धन्यवाद.